8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मंगळवार दिनांक 8 मार्च रोजी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात स्त्रीरोगतज्ञ व प्रसूतीतज्ञ डॉक्टर अंजली विष्णू धादवड व ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांच्या आरोग्यासाठी एक पाऊल पुढे घेण्यासाठी तसेच महिलांच्या आरोग्याची काळजी लक्षात घेता स्त्रियांच्या सर्व आजारावर मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा असंख्य महिलांनी लाभ घेतला. सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाचे प्रभारी अधीक्षक डॉक्टर चेतन ठोंबरे यांनी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत सिन्नर शहरातील नामवंत स्त्रीरोगतज्ञ व प्रसूतीतज्ञ डॉक्टर अंजली धादवड यांच्या सहकार्याने सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात महिलांच्या आरोग्यासाठी मोफत स्त्रियांच्या सर्व आजारांवर आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचा शहरातील असंख्य महिलांनी लाभ घेतला. तज्ज्ञ डॉक्टर्स टीमकडून विविध आजारांबाबत महिलांची तपासणी करण्यात आली व महिलांना विविध आजारांबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर चेतन ठोंबरे, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अंजली धादवड, कन्सल्टिंग फिजिशियन व मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर मीना सोनोने, डॉक्टर निर्मला पवार गायकवाड आदींनी माहिती दिली. शिबिरास मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. शिबिर यशस्वीतेसाठी डॉक्टर धादवड यांची तज्ज्ञ टीमसह सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील तज्ज्ञ टीम, नर्सेस व आरोग्य कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. त्याच्या संदर्भात आपण इथे जमलेलो आहोत. तर आपण जेव्हा स्त्रीबद्दल बोलतो तेव्हा स्त्रीचे गुण म्हणजे वात्सल्य, मांगल्य, कर्तृत्व आणि सगळ्यात महत्त्वाचं मातृत्व. तर आता ह्या सगळ्या गोष्टींचं गुणगौरव करण्यासाठी, याला आपण सेलिब्रेट करण्यासाठी, याला साजरं करण्यासाठी आपण हा एक दिवस ठरवत असतो. ज्याला आपण जागतिक महिला दिन असं बोलत असतो. आता जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या ज्या मंत्री आहेत, राज्यमंत्री भारतीताई यांच्या मनातून एक कल्पना निर्माण झाली की आपण या दिवसानिमित्त आपण स्त्रियांसाठी सर्व रोग निदान शिबिर आयोजित करूयात आणि त्यामध्ये मग आपण MJPY म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायी योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोघांचं सहकार्यानं आपण ही जी प्रोग्राम आहे किंवा चेकअप आहे ते आपण करूयात. तर या अनुषंगानं आपण आज इथं जमलो आहोत आणि आपल्या सोबत काही आपल्या रुग्णालयातील डॉक्टर्स आहेत, काही बाहेरच्या रुग्णालयातील आणि मेडिकल कॉलेज येथील डॉक्टर्स आहेत आणि काही सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत. तर आपण या कार्यक्रमाला आता सुरुवात करत आहोत.
रुग्णालय येथे आताच आपले येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चेतन ठोंबरे सरांनी आपल्याला कार्यक्रमाची पार्श्वभूमी ही समजावलेली आहे. सर्वात प्रथम स्त्रियांनी आपल्या आरोग्याबाबत जागरूक होणं हे गरजेचं आहे. जर स्त्री घरातली निरोगी राहिली तरच ती आपल्या कुटुंबाची काळजी चांगल्या पद्धतीने घेऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठंतरी रोजच्या धावपळीमध्ये आणि रोजच्या आपल्या कामाच्या व्यापामध्ये महिलांचं आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होत असतं. आणि बरोबर हीच गोष्ट आपल्या ज्या राज्यमंत्री म्हणजे ज्या आहेत डॉक्टर भारतीताई पवार यांनी सर्वांपुढे मांडली आणि प्रत्येक ग्रामीण रुग्णालयामध्ये किंवा प्रत्येक सरकारी दवाखान्यामध्ये महिला दिनाचं औचित्य साधून हा कार्यक्रम किंवा हा उपक्रम सुरू केला. सगळ्यात वाखाणण्याजोगी गोष्ट अशी आहे की फक्त सरकारीच डॉक्टर नाही तर आपले जे काही प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत आहेत, पण आपल्याकडे महात्मा फुले योजना आणि प्रधानमंत्री योजना अशा ज्या काही योजना आहेत त्याचा जास्तीत जास्त गोरगरीब महिलांना उपयोग व्हावा या अनुषंगाने सरकारचे जास्ती प्रयत्न चालू आहे. आणि त्याच यांनी आपल्याला एक नाही तर दोन आज स्त्रीरोग तज्ज्ञ येथे उपस्थित आहेत. त्यामुळे ज्या काही महिलांच्या शंका असतील किंवा आता जरी इथे उपस्थिती कमी वाटत असेल तुम्ही फोन करून सांगू शकता. आणि आजचा वेळ आपल्याला येथे डॉक्टर अंजली धादवड मॅडम यांनी दिलेला आहे. त्या वतीने म्हणजे त्यांच्या या अनमोल दिलेल्या वेळेबद्दल मी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने त्यांचे स्वागत करते आणि आभार मानते.
सिन्नर इथे आपल्या धादवड हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजना आणि प्रधानमंत्री आरोग्य योजना अंतर्गत आम्हाला इथे आज ठोंबरे सर आणि पवार मॅडमनी तुमची सेवा करण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे प्रथमतः आभार मानते. आज जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिन यावर्षीची थीम अशी आहे, let's break the bias. आज आरोग्य हा पैलू एक थोडा आपण बाजूला ठेवून आपण जे जेंडर इक्वॅलिटी आहे त्याच्याबद्दल थोडंसं डिस्कशन करूया. जेंडर इक्वॅलिटी म्हणजे जे स्त्री आणि पुरुष समानता, स्त्री आणि पुरुष समानता ही राबवली गेली पाहिजे, ही यावर्षीची आंतरराष्ट्रीय थीम आहे. स्त्री आणि पुरुष हे आपण एकदम समान कधीच म्हणू शकत नाही, ते भिन्नच आहेत. पण जी भिन्नता आहे त्याचा एकमेकांनी योग्य प्रकारे आदर करणं आणि त्यांच्या ज्या कॅपॅसिटीज आहेत त्यांना वाव देणं ही या वर्षीची थीम आहे. जसं पुरुषांमध्ये वेगळ्या प्रकारच्या स्ट्रेंथ्स असतात, जसं आणि स्त्रियांमध्ये वेगळ्या प्रकारच्या स्ट्रेंथ्स असतात. आपण इक्वॅलिटी म्हणजे मुलींनी एकदम मुलांसारखं राहायचं किंवा मुलांसारखे कपडे घालायचे किंवा रात्री पार्टी करायचे, ह्याला इक्वॅलिटी नाही म्हणत. पण स्त्रियांचे जे बेसिक गुण आहेत त्यातला सगळ्यात महत्त्वाचा गुण म्हणजे मातृत्व. याचा सगळ्यांनी आदर करणं आणि त्यांना योग्य प्रकारच्या संधी उपलब्ध करून देणं, शैक्षणिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, बाकी इतर सामाजिक क्षेत्र ह्याच्यामध्ये त्यांना समान संधी उपलब्ध करून देणं हा यावर्षीचा उद्देश आहे. आणि स्त्रियांचं आरोग्य जर का चांगलं असेल तर त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण उत्तुंग भरारी घेऊ शकतात. त्यामुळे स्त्रियांचं आरोग्य हे अगदी म्हणजे पोटात असल्यापासूनच सगळा प्रॉब्लेम सुरू होतो. स्त्री भ्रूण हत्या, त्यानंतर मग मुली झाल्यानंतर मुलींना म्हणजे अक्षरशः फेकून देणं इथपर्यंत प्रॉब्लेम्स मुलींसाठी येतात. हे सगळं ब्रेक केलं पाहिजे. म्हणून यावर्षीची जी थीम आहे ही समजावून घ्या आणि मुलींना अगदी गर्भामध्ये असल्यापासून उत्तम आरोग्य देणं ह्या आपला उद्देश इथून पुढे असला पाहिजे.